वाढवणा पोलिसांच्या नाकावर टिचून वाढवणा परिसरात मटका तेजीत, मटका बहादरांना वाढवणा पोलिसांचे अभय. उदगीर तालुक्यातील वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीत वाढवणा पोलिसांच्या नाकावर टिचून मटका जुगार तेजीत असल्याचे पाहायला मिळत आहे. स्थानिक पोलिसांकडून मटका बहाद्दरांना अभय मिळत असल्याचे स्पष्ट झाले आहे. वाढवणा परिसरात मटक्यामुळे अनेकांचे संसार उघड्यावर आले असून या मटका बहाद्दरांवर स्थानिक पोलिसांकडून कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नाही. 3 मार्च रोजी वाढवणा पोलीस स्टेशन हद्दीतील हाळी येथे मटका जुगार अड्ड्यांवर नांदेड परिक्षेत्राच्या पोलीस पथकाने छापा टाकून 1120 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी नांदेड येथील विशेष पथकाचे पोलीस कर्मचारी विजय सोपान काळगिरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी सचिन गणपत पांचाळ यांच्यावर वाढवणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेडकॉन्स्टेबल रंगवाळ हे करीत आहेत. नांदेड येथील पोलीस पथकाने मटका जुगार अड्ड्यावर कारवाई करीत असून ही वाढवणा पोलिसांसाठी लाजिरवाणी गोष्ट असल्याचे चर्चांना गावागावात उधाण आले आहे.